पंढरपुरात यंदा दहीहंडी महोत्सवात डॉल्बी वाजवण्याची स्पर्धा मोठी झाली. दहीहंडीतील मानवी थरांपेक्षा डॉल्बीच्या साऊंडचे थर पंढरपुरात अधिक उभारले गेले. याच आवाजाच्या गोंगाटात चक्कर येऊन एका नागरिकाचा मृत्यूही झाला अशी चर्चा पंढरपुरात सर्वत्र आहे. यानंतर खरं तर डॉल्बीबाबत संताप व्यक्त होत आहे. डॉल्बी मुक्त अभियान पंढरपुरात सुरू करण्याचा प्रयत्न होत आहे. अशातच छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहीहंडीच्या नावाखाली होणाऱ्या नाच गाण्यावर आता आक्षेप नोंदवला जातोय. त्यामुळे सण सणासारखे पंढरपुरात कधी साजरे होणार असा संतप्त सवाल नागरिकातून व्यक्त होतोय.
काल संध्याकाळी पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर शिवतीर्थावरती दहीहंडीच्या निमित्तानं शिवतीर्थाच्या त्या व्यासपीठावरती ज्या नृत्यांगना नाचवल्या त्यांचे अंगविक्षेप आणि तो हिडीस आणि किळसवाणा आणि कर्कश आवाजातला तो नृत्य प्रकार बघून महाराजांच्या स्मारकासमोर अशा पद्धतीनं बाया नाचवणं ही अत्यंत गलिच्छ आणि घाणेरडी गोष्ट आहे. महाराजांनी आम्हाला अशा पद्धतीने शिकवलेलं नाही. स्वराज्याचं रक्षण आणि महिलांचं संरक्षण या गोष्टी शिकवलेल्या आहेत. या कर्कश आवाजामध्ये महिला नाचवणं आणि ते सुद्धा भगवान श्रीकृष्णाच्या दहीहंडीच्या उत्सवाचं विद्रुपीकरण हे होत आहे. अहो, ज्या महाराजांचं सकाळी आम्ही दर्शन घेतो, दुकान उघडायच्या अगोदर महाराजांना वंदन करतो आणि मगच दुकानामध्ये पाऊल ठेवतो, त्या महाराजांच्या स्मारकासमोर अशा पद्धतीनं हे गलिच्छ प्रकार होत आहेत, ह्याच्यासारखं दुर्दैव काही नाहीये. आणि दुसरी गोष्ट की अत्यंत कर्कश आवाजामध्ये या गोष्टी चालतात. पंढरपूरकरांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीचा प्रकार पुन्हा न होणे हे आपल्या संस्कृतीच्या दृष्टिकोनातनं महत्वाचं आहे.
डीजे मुक्त सोलापूर हा अभियान आम्ही उपक्रम सो सोलापुरात चालू केलेला आहे. असा उपक्रम सर्व ठिकाणी प्र आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये होणं गरजेचं आहे. हे फार गंभीर स्वरूप आहे. अनेक लोकांचे आम्हाला फोन आलेले आहेत. एक नव्वद वर्षा बाईचा फोन मला आला होता आणि त्यांनी सांगितलं की हे खूप चांगला अभियान आम्ही तुम्ही उपक्रम चालू केलेला आहे आणि ज्यावेळी मोर्चा तुम्ही काढाल त्यावेळी त्या मोर्चामध्ये मी सुद्धा येणार आहे. सोलापुरात आज अनेक मंडळांनी, ज्येष्ठ नागरिकांच्या मंडळांनी हा कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढलेला आहे. आपण सुद्धा पंढरपूरमध्ये हा उपक्रम चालू करावा आणि तुम्हाला खूप मोठा त्याला रिस्पॉन्स मिळेल. अनेक लोकांचा वर या अतिशय गंभीर परिणाम झालेले डीजेमुळे, त्यामुळे हा उपक्रम आपण पंढरपूरमध्ये सुद्धा चालू करावा.
बघतोय काल छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दहीहंडीच्या उत्सवानिमित्त राजकीय नेत्याकडून दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
खरं तर आपण बघतोय की सण हे सणासारखे साजरे झाले पाहिजेत. पूर्वी जर बघितलं तर दहीहंडी एकच दिवस साजरी केली जाते, पण आज पाच पाच दिवस दहीहंडी साजरी केली जाते. त्यामुळे मुळात त्या सणाचंच महत्त्व आता ह्या लोकांमुळे कमी होते. डीजेच्या आवाजाबाबत उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, ह्याची मर्यादा असताना सुद्धा ज्या राजकीय नेत्यांना समाजसेवेचा किंवा लोकांचा आम्हाला जास्त काळजी पुळका असे दाखवतात, तेच लोक डीजेच्या आवाजाबाबत गांभीर्यानं वागताना दिसत नाही. आज बघतोय की पंढरपूर सारख्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असणाऱ्या ठिकाणी आज बघितलं तर तीर्थक्षेत्र असल्यामुळे लाखो भाविक रोज पंढरपुरात येत असतात, पण ह्या डीजेच्या कर्कश आवाजामुळे नागरिकांना होणारा त्रास जर बघितला तर प्रशासनाने ह्या लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. पण प्रशासन सुद्धा ह्याच्याकडे, पोलीस प्रशासन असेल, डोळेझाक करताना आपल्याला दिसते. खरं तर अशा संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच डीजेमुळे घटना घडत आहेत, पण हे प्रशासन डीजेची परवानगी सर्वोच्च न्यायालयाची फक्त पंचावन्न डेसिबलची परवानगी असताना एवढ्या मोठ्या साऊंडच्या भिंती जर हे लोक उभा करत असतील तर खरंच यांना सामान्य लोकांचा पुळका आहे का आणि यांचं राजकारण फक्त स्वार्थासाठी असं मला वाटतंय. त्यामुळे ज्या काही घटना काल शिवाजी महाराज चौकात आपण बघतोय की दोन दिवस झालं दहीहंडीची उत्सवाच्या नावाखाली ज्या काय अश्लील प्रकार चाललाय हा खरं तर रोखण्यात आला पाहिजे. सण उत्सवाला आमचा कुठेही विरोध नाही, तो नसलाही पाहिजे, पण सण सणासारखे साजरे झाले पाहिजे. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या असेल, श्रीकृष्णाच्या समोर असेल, तुम्ही जर डान्स घेत असाल तर हे खरं तर कृष्ण कृष्णांना सुद्धा हे अपेक्षित नाही. मग तुम्ही त्यांच्या नावाखाली तुमची श्रद्धा भक्ती दाखवण्या दाखवण्यासाठी हे जर प्रकार करत असाल तर हे चुकीचे आहे. खरं तर ह्या सर्व डीजेच्या विरोधात आता पंढरपूरकरांनी एक होऊन त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल डीजे मुक्त झालं पाहिजे ही मोहीम आपण आता पंढरपुरात राबवणं गरजेचं आहे.